अखिल भारतीय होलार समाज संघटना सोलापूर शहर जिल्हा गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोलापूर जिल्ह्याचे खासदार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते कार्यक्रम करण्यात आला. होलार समाज जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष, होलार समाजाचे पदाधिकारी व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. होलार समाजाचे महिला जिल्हा अध्यक्षपदी सविता आवले यांची जिल्हा महिला पुरस्कार देण्यात आला. अनेक महिलांचा सत्कार करण्यात आला व विद्यार्थी यांचा इयत्ता दहावी बारावी विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. समारंभात खासदार प्रणिती शिंदे यांचे मोलाचे वाटा आहे. त्यावेळी ते बोलत होत्या.
खरं तर तीन तारखा दिलेल्या, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस, आणि आज नेमकं मंगळवेढा पंढरपूरला कार्यक्रम होते म्हणून मला यायला उशीर झाला. पण तुम्ही आजची तारीख ठरवलेली मला माहिती नव्हतं, नाही तर मी एक तास काढून आली असती. मी असं दोन दोन मिनिटं येत नाही कार्यक्रमाला. मी उपस्थिती माझी असते आणि मी सगळे मी अडीअडचणी ऐकायलाच येत असते कार्यक्रमाला. पण आजचा कार्यक्रम हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आहे. आजचा दिवस त्यांचा आहे, आपला कोणाचाही नाही आहे. आणि अडीअडचणी ऐकण्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की माझ्याकडे एक वेगळं निवेदन घेऊन या. मी पहिल्यांदा खासदार झाली, तुम्ही अकरा वर्षापासून काय केलं मला नाही माहिती, पण आता मी कामाला लागले आहे. मी तुम्ही माझ्याकडे तुमचं शिष्टमंडळ घेऊन या, आपण बसून त्यावर काय मार्ग काढू शकतो आणि ते संसदेत मांडणं किंवा महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या मंत्र्यांकडे त्याचा रेटा लावणं, हे सगळं मी करते. पण ही ती व्यासपीठ आज त्यांची आहे, त्यांना ते मिळू देत. आज होलार समाजाच्या सगळ्या लेकींचा या ठिकाणी सत्कार होत आहे. फक्त महिला विद्यार्थी आहेत का?
नाही नाही, मुले पण आहेत.
पण जास्तीत जास्त महिला आहेत. आणि मला माहिती आहे की समाजाच्या व्यथा अडचणी खूप आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या जातींमध्ये त्याचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळत असतं, अनेक असतात. नोंद त्याचं बघितलं तर पंचवीस लाखपेक्षा जास्त आहे, फक्त एक लाखाची नोंद आहे सरांनी जे सांगितलं. तर तुम्ही मला एक सविस्तर ते सगळं निवेदन देऊन माझ्यासोबत बसून चर्चा करून ते सगळं करणं मला अपेक्षित आहे तुमच्याकडून. आणि मला त्याची जाणीव आहे तुमच्या काय काय अडचणी आहेत त्या.
आपलं आपण तारीख द्यावी, त्या दिवशी आम्ही येतो.
पण आज पण मी दिलेल्या तारखेला आज तारखा नका करू एवढीच विनंती करते. आणि सगळ्या मुलींना माझ्याकडून शुभेच्छा तुमच्या भवितव्यासाठी, मनापासून ऑल the best. पुरोगामी महाराष्ट्रात आज या मुलींचा मुलांचा सत्कार होत आहे विद्यार्थी म्हणून, आदर्श विद्यार्थी म्हणून. पण या गोष्टीची खंत वाटते की त्याच पुरोगामी महाराष्ट्रात आज मुलींवर होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण वाढत आहे. आत्ताच मी आदर्श शिक्षिकांच्या कार्यक्रमाकडून कार्यक्रमातून इथे आदर्श विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमाकडे आलेली आहे. आणि मला असं वाटलं की महिलांचा सन्मान करणं, महिलांचा आदर करणं हे कुठेही शाळेत आणि कॉलेजमध्ये शिकवलं जात नाही, पण घरी पण शिकवलं जात नाही. आता घरी सांगण्याची ती वेळ आली आहे. बेटी बचाव बेटी पढाव नसायला पाहिजे, पण बेटा पढाव आणि बेटी बचाव असं असायला पाहिजे. कारण का मुलांना मुलांना सांगण्याची वेळ आली आणि कोणत्याही समाजाची असू दे, मुलांना सांगण्याची वेळ आली आहे की मुलीचा आदर कर, आईचा आदर कर, बहिणीचा आदर कर, मैत्रिणी आणि पत्नी पत्नीचा आदर कर. जोपर्यंत हे घरोघरी सांगितलं जात नाही तोपर्यंत समाजामध्ये परिवर्तन होणार नाही आहे. पण तो घरात नसतो, तो शिकवला जात नाही. आज मी सगळ्या आई, ज्या आया इथे उपस्थित आहेत, वडील इथे उपस्थित आहेत, मी मनापासून विनंती करते, अंतःकरणातून विनंती करते की कृपया जेव्हा मुलांना वाढवता तेव्हा पैसे कसे कमवायचे शिकवा, किंवा शिक्षणाचा उपयोगच काय जर तुम्ही महिलांचा आदर करू शकत नाही. आज त्या चार वर्षांच्या लहान मुलींवर जर ते लैंगिक शोषण झालं असेल तर म्हणजे तुम्ही आम्हाला सांगताय की स्त्री जन्माचं स्वागतच नका करू का? म्हणूनच आई वडिलांना मुलगी नाही नको असते का? कारण का तिचं भवितव्य असं जर असणार आहे तर. आणि म्हणून आज ह्या व्यासपीठावर मी सगळ्यांना विनंती करते, समाजाचे प्रश्न तर मी सोडवीनच, ते तर सुटतील, पण हा प्रश्न कसा सुटेल? पण हा प्रश्न कसा सुटेल? मानसिकतेत, पुरुषांच्या मानसिकतेत बदल कधी होईल? कितीही मीटिंग्ज लावल्या तरी तो प्रश्न सुटण्यासारखा नाही आहे, तो घरी सुटू शकतो. आणि म्हणून आज मी विनंती करते सगळ्या आईना की जेव्हा तुम्ही तुम्ही म्हणता मुल मुलगा झाला की जल्लोष होतो, मुलगा पाहिजे, काय उपयोग त्या मुलगाला जन्म देऊन मुलींवर असा अत्याचार करत असेल तर काय दिवे लावणार आहे तो? म्हणून हात जोडून विनंती करते की घर घरात जन्माला जन्मलेला मुलगा असेल किंवा जावेचा असेल, कोणाचाही असेल, सगळ्या आयांनी वडिलांनी ठरवायला पाहिजे की पहिलं शिकवण जर त्या मुलाला कोणतं द्यायचं असेल तर हे द्यायला पाहिजे की महिलाचा, स्त्रीचा सन्मान कर, तरच बलात्कार, अत्याचार, अन्यायाचे प्रमाण हे महाराष्ट्रात आणि जगात थांब थांबतील, देशात थांबतील, नाहीतर ते थांबणार नाहीत. आणि आज आम्ही एवढं शिकतोय, मुली एवढं शिकतायत, आई वडिलांचे मनापासून अभिनंदन करते की तुम्ही मुलींना ती संधी दिली शिकायला. बरेच बऱ्याचदा मुली शिकू पण शकत नाही किंवा आई वडील लवकर लग्न करून मुलींना सासरी पाठवतात. सासर चांगलं असतं तर मुलींना शिकायला देतात, पण त्यांच्या वतीने आई वडिलांचे धन्यवाद की तुम्ही त्यांना एवढं शिकवलं. जेवढं तिला शिकायचं आहे तेवढं शिकू द्या. आणि मुलींना सांगणं की बाई साव सांभाळून राहा आणि असे कपडे घाल आणि इकडे तिकडे बघू नको, त्यापेक्षा मुलांना सांगा की मुलींकडे बघू नको किंवा मुलगी असेल तर आदर करा. हे जोपर्यंत समाजात परिवर्तन होत नाही तोपर्यंत अन्याय, अत्याचार आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आज तिकडे बदलापूरमध्ये झालं, आज आपल्या पण घरात होऊ शकतं आणि होतं. कॉलेजमध्ये जाणाऱ्या प्रत्येक मुलीसोबत होतं, फक्त आपण गप्प बसतो, सहन करतो. आता पोलिसांकडे पण जायची वेळ आली आहे, घाबरू नका, एवढंच मी विनंती करते. आज होलार समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवता, त्याबद्दल तुमचे आभार मानते. सॉरी मी घाई केली, कारण का म्हेत्रे साहेब तिकडे थांबलेत अक्कलकोटला. पंढर मंगळवेढा, पंढरपूर, समाज कल्याण आणि अक्कलकोट असं करत मी आले, कारण का मला सामाजिक कार्यक्रम जास्त आवडतात राजकीय कार्यक्रमापेक्षा, कारण का इथूनच परिवर्तन होऊ शकतं. आणि अजूनही असे जर समाज असतील ज्यांच्यापर्यंत देशाची संपत्ती पोहोचत नसेल, तर मग आपल्याला आपली लढाई अजून वाढवावी लागेल, अजून संघर्ष वाढवावा लागेल. जेव्हा होलार समाजाच्या प्रत्येक मागण्या मांडल्या जातील तेव्हाच संविधान असल्याचा खरा, खरा न्याय किंवा खरं हे शेतकऱ्यांचा होईल. आणि आज जेव्हा आपण बघतो की हे लॅटरल एंट्री म्हणजे खाजगीकरण करून आरक्षण रद्द करण्याचं कट कारस्थान हे सरकार जर करत असेल तर त्याचा पण आपण ह्या व्यासपीठावर निषेध केला पाहिजे. सर, एकदा एकदा निवेदन मला द्या आणि बघा मी तुमच्या मागण्या कशा मार्गी लावते, एवढंच मला विनंती. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मनापासून अभिनंदन. कधी काही पुढे जाताना कधी काही माझ्याकडून लागलं तर एक बहीण म्हणून, एक मैत्रीण म्हणून सदैव मी तुमच्यासोबत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय.
Maharashtra police news चोवीस साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.